बातमी अमरावतीमधून. अमरावतीतले हिंदू संतप्त झालेत. पहलगाममधील हल्ल्याच्या निषेधार्थ आज शहर बंद ठेवण्यात आलंय. विश्व हिंदू परिषद, बजरंग दलानं त्या ठिकाणी बाईक रॅली काढली आहे. अमरावतीमधून ही बातमी समोर येते. अमरावतीमध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतोय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे अमरावतीचे प्रतिनिधी सुरेंद्र अकोडे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. सुरेंद्र, पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ अमरावतीमध्ये सुद्धा बंद पाळण्यात येतोय, अधिकची माहिती काय?
नक्कीच प्रशांत, खरं तर जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकाळपासूनच अमरावतीमध्ये बंद स्वीकारण्यात आला आहे. खरं तर हिंदुत्ववादी संघटनांनी ह्या बंदचं आवाहन कालच केलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी आवाहन केल्यानंतर स्वखुर्तीने जे अमरावतीच्या व्यापाऱ्यांनी अमरावती शहर आणि सगळे दुकानं जे आहे ते बंद ठेवलेत. एकंदरीत जर बघितलं तर जो हल्ला झाला त्याचा निषेध या बंदच्या माध्यमातून नोंदवण्यात आला. व्यापाऱ्यांमध्ये स्वयंपूर्ण दुकानं बंद ठेवली आहेत. एकंदरीत जर बघितलं तर हिंदुत्ववादी आणि बजरंग दलाच्या वतीने त्याचा निषेध देखील करण्यात आलाय आणि रखरखत्या उन्हामध्ये सगळे हिंदू धर्माचे संघटना जे आहेत ते एकत्र येऊन त्यांची रॅली देखील काढून त्यांनी या ठिकाणी निषेध जो आहे तो नोंदवला आणि बंद जो आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठेवण्यात आला.
जी
प्रशांत.
जी नक्कीच, धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.